एकनाथ खड़से बरसे गिरीश महाजन पर। गिरीश महाजन पागल हो गए हैं। गिरीश महाजन पर मैं अभी उनके बयान पर बात करने से बच रहा हूं। गिरीश महाजन मुझ पर बोलते हैं क्योंकि मैं नाथा भाऊ पर बोलने से उन्हें प्रसिद्धि मिलती है। गिरीश महाजन को बेटा नहीं है, इसीलिए बेटा जाने पर क्या दुख होता है वे ये नहीं जानते। लेकिन मैं अपने इकलौते बेटे को खोने का दर्द अभी भी पचा नहीं पा रहा हूं। संतोष देशमुख हत्याकांड पर एकनाथ खड़से ने कहा, जिन लोगों ने संतोष देशमुख की बेरहमी से हत्या की, उन्हें सरकार या समाज द्वारा संरक्षित नहीं किया जाना चाहिए। संतोष देशमुख के हत्यारों को फांसी की सजा मिलनी ही चाहिए। यह सरकार की विफलता है कि डेढ़ माह बाद भी असली हत्यारे की पहचान सामने नहीं आ सकी है। संतोष देशमुख के हत्यारों को तुरंत गिरफ्तार किया जाना चाहिए और सरकार को फास्ट ट्रैक कोर्ट में मामला चला सजा देने के लिए कदम उठाना चाहिए। नरेंद्र कदम, जळगाव।
गिरीश महाजन पागल झालेला आहे. त्याला वारंवार जळीस्थळी पाषाणी घरी दारी नाथाभाऊच दिसतो. त्यामुळे शक्यतो आता मी गिरीश महाजनांच्या वक्तव्यावर बोलणं टाळलं जातं. काही वक्तव्य करावे ते प्रसिद्धीसाठी केले जातात. नाथाभाऊंवर बोललं तर मोठ्या प्रमाणावर प्रसिद्धी मि केली जाते. गिरीश महाजनांना मुलगा नसल्यामुळे मुलगा गेल्याचं दुःख त्यांना नाही आहे, पण मला माझा एकुलता एक मुलगा गेल्याचं दुःख अजून मी पचवू शकलेलो नाही आहे. संतोष देशमुखांची हत्या ही अत्यंत निर्घृणप्रमाणे करण्यात आलेली आहे. मारेकऱ्यांना या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं सरकारच्या माध्यमातून किंवा समाजाच्या माध्यमातून संरक्षण असता कामा नये. या ठिकाणी त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे या दृष्टिकोनात वाटचाल असले पाहिजे. दीड महिना झाला राज्य सरकारच्या माध्यमातून अलीकडच्या कालखंडामध्ये निश्चित कोण याचा मारेकरी आहे हे लक्षात येऊ शकलेलं नाही. दीड महिन्यानंतर खरे मारेकरी अजूनही समोर आलेले नाही. मला वाटतं हे सरकारचं अपयश आहे. यामध्ये समाजामध्ये फार मोठा असंतोष आहे. जो कोणी या संदर्भामध्ये दोषी असेल, ज्याने या संदर्भामध्ये स या संतोष देशमुखांची हत्या केली असेल त्याला तातडीने अटक व्हावी, तातडीने शिक्षा व्हावी आणि हे फास्टट्रॅक कोर्टाकडे चालवून फाशीची शिक्षा कशी होईल या दृष्टीनं शासनाने पावलं उचलावी.